राम राम भावानो बहिणींनो, काय मग तुम्ही म्हणता ना आज नानी कस काय काय करू राहिल्या काम काय नाही. हा आज दावा आमची तर भाजी कशाची माहिती का? डांगर करायचं आहे त्याला.
<laughs> अरे डांगर का म्हणून त्या दिवशी डांगरच होत.
हा आणि मग अहो हे डांगर आहे ना माझ्या मैत्रिणीनं दिलं मला.
असं का?
हा त्या म्हणे न्या तुम्हाला सगट दिलं यावा सगट अख्खं चिरलं.
शेतकऱ्याचं असंच राहतं, वानोळा राहतो म्हणते त्याला, वानोळा म्हण सगाट.
हा वानोळा दिला त्यांनी मला सगळं.
हम्म
मग ते म्हणे चिरून पा चांगलं निघलं तर आहे नाही तर दुसरं देईन.
हम्म असं आहे का?
हा ते म्हणलं मग दुसरं देईन. म्हणलं बरं बरं चिरी ते म्हणलं.
हां,
आणि मग चिरलंय आता बघ इतकं भारी निघलं, खराब नाही झालं काय नाही.
एक नंबर आहे डांगार.
हा लय भारी निघलं. ते अक्काचं तिकडं भाजी निवडायचं काम चाललं.
हे काय चालू आहे इथे? आई काय चालू आहे?
भाजी निशिते बाबा.
भाजी न्यायची ते बाबा. हे काय चालू आहे?
काय ते पिल्लू पाय ना कसं येड्यावानी करू राहिलं मला.
ए प्स, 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 म्याव.
धर.
अहो इतक्या वेळ त्याला दूध नव्हतं द्यायला, त्यांना मला बसून द्याय ना.
हा का?
हा मग तेव्हा दूध केलं तेव्हा ते खेळायला लागलं पहा ना मग.
तुळशी दिवा लावला का?
लावला ना.
लावला का? हा लावला लावला.
भावांनो बहिणींनो, पण आमच्या पिल्लाचं नाव काय माहिती का?
हां काय?
नीलू. नीलू हा नीलू आहे नीलू.
नीलू नीलू पिलू नीलू फुलू. अरे
लय शहाणा नीलू आहे. नीलू कुठं गेलं पाय ते गेला तिकडं.
ते तिकडे गेले.
ते कुत्र्याला जपावं लागन बर का नीलूला, नाही तर मग काय आहे?
हा हा.
जायचं नाश्त्यावारी. हा ना बाया.
<laughs> हो काय झालं, आम्ही पहिले एक पिल्लू केलं होतं तर ते बी असंच आहे का कुत्र्यान धरून नेलं.
हा हा आम्हाला करमलंच नाही मग बघा 2-3 दिवस.
तेव्हा आमचे वडील आले.
हा
दादा दादा राम राम करा ना.
राम राम करत आहात यांना.
जे हरी.
जय हरी.
हा जय हरी.
कुठं बसले होते? कुठं होते?
बस पटंगणात.
पटांगणात. संध्याकाळच्या टायमाला रस्त्याच्या कडाला बसले होते काय?
हा,
मग
मग कोण कोण आलं होतं गप्पा मारायला तुमच्या संग?
कोण होतं गप्पा मारायला तुम संग?
मला कोण लागायचं गप्पा मारत?
एकटेच गप्पा मारत होते का?
एक हा मग
एकटेच काय बोलत होते अशी? हा
इकडं तिकडं एकटाच बोलतो तू.
इकडं तिकडं एकटेच बोलत होते का?
इकडून आलं तिकडून गेलं.
<laughs> असं चालू आहे. अरे मग नेमकं आता काय करणार आहे? मी तिची भाजी करणार आहे का डांगर करणार आहे?
हा अहो मग भाजी निवडून नाही होणार ना लवकर, उशीर लागन.
हां
मग डांगर करते ना. आज लक्ष्मीचे गुरुवार चालू झाले ना मार्गशीर्ष महिन्यातले, मग नैवेद्य पुरती उलशी भाजी करते आणि उलशी शिरा करते देवीला.
हा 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 मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे ना आज.
म्हणून आज पहिला गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातले.
तर भावांनो बहिणींनो, हे असं आमच्याकडे असं वातावरण चालू राहतं.
हा
ह्या बा वडील बी आले, ह्या बा गाया बिया पाहिलेल्याच तुम्ही, हे का नाही?
हा हा
हे असं आता नेमकं दिवे लागण्याची वेळ झाली पा, असं भारी एकदम.
हा बघा मग भावांनो बहिणींनो,
हा तो एक पुतण्या आला आमचा. गोले इकडी इकडे काय काय करू राहिलं? कोणाला पाहायला आला तू?
मी आत्याला पाहायला आलो.
आत्या गेली.
आत्या गेल्या तिकडं कुठं?
आत्या तिकडे गेली वाटतं. काही ते काय ना म्हणणीची
हा, कुठं गेल्या काय माहित, पण इथं होत्या.
तो नाव सांग, व्हिडिओ चालू आहे. ए गोल्या गोल्या हो.
इकडे
ए डाकू गेला पळून.
पाठी गेला पळून, पाहिला का?
नाही इकडे तिकडे गाडी आली रस्त्यानं.
काय नाही, गेला आता.
काय नाही, असं चालू राहतं आमचं.
काय मग असं चाललेलं आहे भावांनो बहिणींनो बघा.
असं डांगर भारी करते ना तिखट.
नाही ना, तिखट नको
मिरच्या घरच्या आहेत मग मग मोकार तिखट करायचं.
नको बाई, तुम्ही परत म्हणता मै खोड मोडली, तुमची खोड मोडून कसं काय जमन मला.
नाही बाई.
बरं भावांनो बहिणींनो, तुम्हाला पण आवडत असलं डांगर मेथीची भाजी शिरा करणार आहे, या बरं का जेवायला. आवडत असलं तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
हा
हां बघा मग आई अक्काला बोला ना काहीतरी, अक्काला मग.
अक्का काय हरिपाठ झाला का?
हरिपाठ हा झाला.
झाला?
हा हा, मग 5ला बसते ना.
आज लवकर झाला काय? आणि मग या कोणता टाइम आहे मेथीची भाजी निवडायचा असा?
ते देवापुरते निवडायचे ना.
देवापुरती. हा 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 हा. भाजी कस काय? आणि काय इकात विकत नाही बरं का, घरची आहे.
घरची घरची.
आपण विकत घेऊन शक्यतो शेतकऱ्याकडे भाजीपाला राहत नाही, सगळं घरचं राहतं. हवा आपली भाजी घरची आणि या पारशाला भेटली आरची.
हा हा
<laughs> आहे की नाही मम्मी? अक्का भाजी आपली मेथीची भाजी आहे घरची
हा ना.
हा
आणि ह्या वर्षाला भेटली ही येडी आरची.
हा. पण तुम्ही म्हणता डांगर कसं करायचं, मस्त असं चिरून घ्यायचं, बारीक बारीक फोडी करायच्या, लसणाची, जिरेची, मोहरी बारीक फोडणी द्यायची.
हा हा. ऐ तू काय एवढी हुशार आहे माझ्या भाऊ बहीण येडी बिडी आहे काय? त्यांना काही येत नाही का?
अहो सांगते मी, काही काहीला नाही ती भाज्या, म्हणजे डांगराची भाजी येत नाही हो.
काही भाज्या येत नाही असं का?
हा
आता त्याशी आपण ते डांगराचं टाकला होता ना एक व्हिडिओ ना टाकला का, त्याच्यात 2-3 जणांच्या आपल्या बहिणींच्या कमेंट आल्या होत्या का डांगर म्हणजे काय?
हा मग बघा बरं,
त्याला काहीतरी दुसरं म्हणते ना.
काशी फळ म्हणते त्याला,
काशी फळ
काशी फळ
काशी फळ.
म्हणते याला.
हा, काशी.
वडिलांनी सांगितलं त्याला डांगराला काशी फळ म्हणते बा, ध्यानात राहून द्या.
हा,
आणि काशी फळ का म्हणते सांगा बरं?
काशीला गेल्यावर तिथं डांगर वाहिलं का मग डांगर खायचं नाही काय असे.
हा कायम असं आहे का?
म्हणजे तिने डांगर वाहिलं का तिने फक्त.
काशीला
मग
हा, ज्यांनी
त्यांनाच.
आपण जर गेलो ना,
नाही वाहिलं त्यांना काय नाही.
हा
आपण गेलो ना काशीला आणि आपण जर नाही वाहिलं ना मग तिने खायचं, पण जर कोणी कोणी वाहत ना मग तिने नाही खायचं बुवा, असं आहे काशी फळ.
हम्म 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 म्हणून याचं नाव काशीफळ.
हम्म.
आणि शेतकऱ्याचं कसं राहतं पहा बरं का. आता तुम्ही जरी गेले समजा बाजारात गेले तर तुम्ही काय करणार आहे भावा बहिणीनो, एक 10 रुपयाची 20 रुपयाची खाप आणणार, तेवढीच खाणार.
हा हा हा
पण शेतकरी पहा एवढं सगळं चिरून चारून अजून तिकडे एक पडेल डांगर.
हा, तिकडं पण आहे, दोन दोन दिले माझ्या मैत्रिणीने.
हा अजून देईन म्हणी.
हा आणि परत बा डांगराच्या कोरडं डांगर होतं त्याच्यात बरं का, उकडून काढायचं.
अरे वा. डांगर घाऱ्या होत्या.
ही पाट राहते का, ही अशी कापून काढायची आणि ते उकडायचं गुळामध्ये, ते खायचं.
हां हां
डांगर घाऱ्या होत्या, चकल्या होत्या त्याच्यावाल्या, उकडून अशा पिठात मळायचं आणि गुळ घालायचं त्याच्यात.
हं.
आणि परत कोणा कोणाला भाजून आवडा त्या तव्यावर पोळीवाणी, कुणी कुणी तळून खातं.
हं.
खराब नाही होती त्या, भरपूर दिवस टिकात्या, 7-8 दिवस टिकात्या.
हं.
मग लय भारी लागत त्याचे पदार्थ.
हा. अरे किती भाजी निवडायची आता, एवढी भाजी आणि असते का का? हा बा मित्रांनो, धुतलेली नाही, काय नाही, औषधं नाही, फवारणी नाही, बिवारणी नाही, काही नाही, एकदम कसं ओकेमध्ये एकदम, आहे की नाही?
हा,
<coughs> हा आई काहीतरी म्हणती का?
म्हणू का?
म्हण म्हण. हा काय म्हणती सर? म्हण
म्हणते येडं वाकडं.
म्हण, येडं वाकडंच म्हण. आपल्याकडे कुठं आपण काय आपल्याला दुरीत काय त्याला नाक डोळे काढायचे का?
<laughs> साधं भोळं म्हणायचं म्हणा.
हा.
अहो मंडळी ठीक बसले गर्व का करिता, या गर्वाने कैक बुडाले नाही त्याची गिनता, या गर्वाने कैक बुडाले नाही त्याची गिनता. आम्ही तुमच्या सभेत आलो दखलून का देता, वेडे वाकुडे गाणे गाता शोध करा पुरता. ज्यानी घातले जन्मी त्याला ओळखीत का नाही, उगस आपल्या भूषणामध्ये डवल मिरविता. अहो मंडळी ठीक बसले गर्व का करिता, या गर्वाने कैक बुडाले नाही त्याची गिनता. आम्ही तुमच्या सभेत आलो दगडून का देता, वेडे वाकुडे गाणे गाता शोध करा पुरता.
<laughs> तर भावांनो बहिणीनो, आईचं गाणं कसं वाटलं? आईची मेथीची भाजी तुम्हाला खायला आवडन का? आणि नानीनं चिरलेलं चारचराच चिरलेलं डांगार तुम्हाला खायला आवडन का?
हम्म.
जर आवडत असलं तर नक्की ह्या घरी भावाच्या बहिणीच्या घरी नक्की या, आम्ही तुमची वाट पाहतो.
हा,
तुम्ही जर म्हणले ना आम्हाला डांगर करा, डांगर करणार, मेथीची भाजी मेथीची भाजी करणार.
लाल
बस झाली
आज मिरचीचा लाल गोळा म्हणलं तरी चालन, तरी भेटन.
गोळा तरी बी चालतो.
भाजी निसायची, बस झाली का?
बस झाली,
बस झाली अहो, चटचट
बस झाली.
बस झाली, मग सकाळी करता येईन परत.
बनवा.
देवापुरतं निसायला.
हां
सकाळी करता येईल, सकाळी पाहता येईल.
हं? चला ओके. तर भावांनो बहिणींनो सगळ्यांना शुभरात्र. जय जवान जय किसान जय शिवराय.
हा, जय किसान, राम राम.
राम राम.
हम्म.